नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण घेऊन आलेलो आहोत नारायण राणे यांना यंदाचा आंबा गोड लागणार का? आंबा म्हटलं की आपल्याला कोकण असा भाग आठवतो. कुठेही सध्या मे महिना चालू होणार आहे तर सध्या सगळीकडं आंब्याचा मोसम होणार आहे, चांगलं सध्या चालू आहे. कुठेही आपण आंबा घ्यायला गेलो तरी आपण म्हणतो देवगडचा आंबा आहे का, रत्नागिरीचा आंबा आहे का? म्हणजे आंबा हे जे नाव फेमस झालेलं आहे हे जास्त करून कोकण मधूनच जास्त आंबा हा फेमस आहे, कारण त्या तिथलं वातावरण, तिथली जे काय परिस्थिती आहे आणि देवगडचा आंबा त्यातल्या त्यात जास्त फेमस आहे. अशाच कोकणाच्या भागामध्ये आणखीन एक नाव प्रसिद्ध आहे, ते म्हणजे नारायण राणे यांचं नाव प्रसिद्ध आहे. राजकारणामध्ये अनेक वर्षापासून कार्यरत असलेले, शिवसेनेमध्ये सुद्धा अनेक वर्ष त्यांनी मुख्यमंत्रीपद सुद्धा एकोणीसशे नव्याण्णव साली भोगलं होतं शिवसेनेतर्फे. असे नारायण राणे त्याच्यानंतर त्यांनी शिवसेनेला रामराम ठोकून काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. काँग्रेसमधून प्रवेश घेऊन पुन्हा एकदा ते भाजपमध्ये आहेत आणि आता सध्या केंद्रीय मंत्री म्हणून रुजू आहेत आणि ते आता निवडणुकीला सुद्धा कोकणात सिंधुदुर्ग, रत्नागिरी मध्ये उभा राहिलेले आहेत. आंबा किती जरी हा गोड असला तरी सुद्धा जर माणसाची मनस्थिती जर चांगली असेल, माणूस जर मनाने सुखी असेल तर तो आंबा किंवा कोणतीही गोड गोष्टही, कोणतेही पदार्थ हा गोड लागतो आपल्याला. पण तेच जर माणूस जर निराश असेल तर काही जरी अमृत जरी त्याला प्यायला दिलं तरी सुद्धा तो तोंड एरंडेल पिल्यासारखा करतो. तर अशी परिस्थिती तर इथे येणार नाही ना, हे आपण आता बघायचं आहे. नारायण राणे यांचा जन्म झाला आहे दहा एप्रिल दोन एकोणीसशे बावन्न साली, म्हणजे आता जवळजवळ त्यांचं बहात्तर वय आहे आणि नुकताच या तारखेनुसार वाढदिवस सुद्धा एक पंधरा दिवसापूर्वी त्यांचा झालेला आहे. त्या दिवशी वार होता गुरुवार. मुंबई चेंबूर येथे त्यांचा जन्म झालेला आहे. राशी कुंडलीचा आपण त्यांचा अभ्यास करायचा आहे. राशी कुंडलीमध्ये त्यांची रास येते कन्या. ज्यावेळी त्यांचा जन्म झालाय ज्या तारखेला, त्यावेळेला कन्या रास होती, त्यामुळे त्यांची रास कन्या आहे. आता कन्या राशीमध्येच काय आहे, शनी सुद्धा आहे त्या त्या दिवशी, म्हणजे दहा एप्रिल एकोणीसशे बावन्न साली. म्हणजे चंद्र, शनी आणि नेपच्यून हे कुंडलीमध्ये त्यांच्या एकत्रित आहे.
त्यानंतर मंगळ हा सुद्धा वक्री चोवीस अंशावरती तूळ राशीमध्ये आहे आणि मंगळ तूळ राशीमध्ये असल्यामुळे त्यांचा जो काही पूर्वीपासूनचा ठाकरेपणा, जे बा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हाताखाली, मार्गदर्शनाखाली हे लहानाचे मोठे झाले, मोठं पद सुद्धा त्यांना अनुभवायला मिळालं. अशा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हाताखाली जे तयार झालेले आहे त्यांचा ठाकरे बाणा सुद्धा ह्यांच्या अंगी आलेला आहे. त्यामुळे सडेतोड उत्तर देणे, ह्या गोष्टी तोंडावरती बोलणे, स्पष्टपणे बोलणे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये सुद्धा गुण आलेले आहेत. कुंभ राशीमध्ये राहू आहे पाच अंशावरती त्यांच्या कुंडलीमध्ये. मीन राशीमध्ये शुक्र, रवी आणि बुध हे मीन राशीमध्ये आहेत. मीन राशीमध्ये शुक्र हा उच्चेचा समजला जातो आणि त्याच्याबरोबरच रवी आणि बुध हे सुद्धा आहेत. कालच आपण नवनीत राणा यांची कुंडली बघितली होती, तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्यांच्या कुंडलीमध्ये सुद्धा मीन राशीमध्ये शुक्र, रवी आणि बुध होते आणि हा साधारण आपला योगायोग सुद्धा असू शकतो. काल एक कुंडली केली त्यांच्यामध्ये सुद्धा हाच योग होता आणि आजच्या कुंडलीमध्ये सुद्धा नारायण राणेंच्या हाच कुंडलीमध्ये योग आलेला आहे. मीन राशीचा शुक्र हा उच्चेचा आहे, त्याच्याबरोबर रवी आहे, त्यामुळं राजकारणामध्ये यश सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं मिळालेलं आहे आपण असं म्हणायला हरकत नाही. पण त्याच्याबरोबर बुध सुद्धा आहे. बुध हा मीन राशीमध्ये नीचेचा समजला जातो. अशा लोकांनी काय केलं पाहिजे, वाणीवरती थोडंसं कंट्रोल ठेवलं पाहिजे. राग आला म्हणून आपण काही गोष्टी बोलून जातो आणि त्याचा काही परिणाम त्यांना भोगावा सुद्धा मध्ये लागलेले आहेत. कारण केंद्रीय मंत्र्यांना सुद्धा अटक करायची पाळी उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांच्यावरती ही पाळी आली होती, त्यांच्याबद्दल काही गोष्टी बोलल्यामुळे. तर या जरा गोष्टी सांभाळून केल्या पाहिजेत. बुध मीन राशीचा असल्यामुळं थोडं त्यांनी विष्णूची, पांडुरंगांची, रामाची जर भक्ती कायमस्वरूपी करत राहिले तर नक्कीच त्यांना या गोष्टीतून राजकारणातून मध्ये सुद्धा फायदा होणार आहे. मेष राशीमध्ये गुरु आहे त्यांचा आणि दा मिथुन राशीमध्ये हर्षल आहे. कल्पना शक्ती ह्यांची चांगली आहे. मिथुन राशीमध्ये सारखा वायू राशीमध्ये हर्षल आहे, त्यामुळे त्यांची कल्पना शक्ती चांगली आहे, जजमेंट बरोबर त्यांचे येऊ शकतात. फक्त त्यांनी बुधाचा म्हणजे विष्णूची, रामाची आणि यांची भक्ती कायमस्वरूपी करणं गरजेचं आहे. मीन राशीमध्ये बुध हा ज्योतिषशास्त्रामध्ये निचेचा समजला जातो, त्यामुळे वाणीवरती कंट्रोल ठेवणे हे थोडंसं आणि योग्य वेळेला योग्य स्पीच देणं हे सुद्धा फार महत्वाचं आहे. कर्क राशीमध्ये प्लुटो आहे त्यांच्या कुंडलीमध्ये आणि सिंह राशीमध्ये केतू आहे. सध्याचं ग्रहमान पाहता सध्या निवडणुकीला उभा राहिलेले आहेत.
गुरु त्यांचा एक मे पासून भाग्यस्थानी येत आहे वृषभ राशीमध्ये. त्यानंतर शनी हा सुद्धा स्वराशीमध्ये कुंभ राशीमध्ये त्यांच्या गोचरी प्रमाण आहे. हा गुरु आहे, ह्या गुरुची दृष्टी पंच त्यांच्या चंद्रावरती आणि शनीवरती पडती आहे. त्यामुळे हा गुरु आणि चंद्र यांचा सध्या गोचरी प्रमाण नवपंचम योग एक मे पासून होणार आहे. आणि ज्या वेळेला अशा पद्धतीचा योग कुंडलीमध्ये बनतो येतो तर त्यावेळेला यश हे त्यांच्या मागे हात धुवून लागतं. ज्या वेळेला चंद्र आणि गुरु यांचा नवपंचम योग होतो म्हणजे जरी कर्मानं साथ दिली नाही तरी सुद्धा नशिबाची साथ ही मात्र त्यावेळेला त्यांच्या पाठीशी नक्कीच असते. चंद्र शनी या ठिकाणी त्यांची युती आहे कुंडलीमध्ये, नो डाऊट ती चांगली धरली जात नाही, पण जेव्हा चंद्र काम करतो त्यावेळेला त्यांचं आयुष्य फास्टमध्ये चालतं आणि शनी ज्या वेळेला येतो म्हणजे ऍक्टिव्ह आणि स्लो हे दोन्ही आयुष्यामध्ये त्यांच्या आपण बघू शकतो कारकिर्दीमध्ये. अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल जर अशी काही शंका प्रश्न असतील, तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. व्हॉट्सअपला तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. यावरती तुम्ही जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ तुमचं पाठवून द्यायचं आहे. आणि हे पाठवून दिल्यानंतर आम्ही त्या कुंडलीचा अभ्यास करून आम्ही तुम्हाला त्रोटक फले त्याची काय मिळणार आहेत, अनिष्ट ग्रहमान तुमच्या कुंडलीमध्ये काय आहे आणि उत्तम ग्रहमान काय आहे ह्याचा पूर्ण अभ्यास करून त्यांच्या प्रश्नांची उत्तरं आणि खाली दिलेले आम्ही सांगितलेले उपाय हे जर तुम्ही केले तर तुमच्या कुंडलीतील दोष नाहीसे होण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. नुकतेच आपले कालच दहा हजार सबस्क्रायबर सुद्धा झालेले आहेत, त्यामुळे सर्व सबस्क्रायबरना आणि व्ह्युअर्सना खूप खूप धन्यवाद. नमस्कार.